साई दिंडी सोहळा वर्षे चौदावे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे डिंगोरे ते शिर्डी पायी दिंडी सोहळा करण्यात आला आहे. साई दिंडी सोहळा हा एक धार्मिक आणि भक्तिमय दिंडी, धार्मिक पायी यात्रा, भजन यात्रेचा समूह आहे, ज्यात साईबाबांचे नाव घेऊन भजन, कीर्तन, भगवा ध्वज, भक्तिगीतावर लोक एकत्र चालत शिर्डी किंवा साईबाबाशी संबंधित पवित्र स्थळी नेहमी भक्तीने सहभागी होतात. दिंडी हा एक धार्मिक पायी यात्रा किंवा भजन यात्रेचा समूह दर्शवतो, ज्यात भक्तगण एकत्र पायी चालतात, भजन कीर्तन करतात आणि देवाची स्तुती करतात. महाराष्ट्रातील वारकरी परंपरेमध्ये दिंडी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेने विठोबा माऊलीच्या पायी यात्रेचा एक अत्यंत श्रद्धेचा भाग आहे. साई भक्त साईबाबांच्या दर्शनासाठी पायी दिंडी निघतात. या दिंडीत भक्तगण भजन, कीर्तन, जय साईराम किंवा साई नामाची दिंडी अशा भक्तिरसात चालतात. काही ठिकाणी हे दिंडी शिर्डी किंवा साईबाबाशी संबंधित धर्मस्थळीही पूजा करण्यासाठी निघतात. अशा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ग्रामीण कट्टा चॅनलसाठी निवेदक माधुरी मोरे, प्रतिनिधी निलेश कुमकर, सह संपादक भरत मोरे, ग्रामीण कट्टा, डिंगोरे.
आज डिंगोरवरून साई प्रतिष्ठान डिंगोरे, ओम साई मित्र मंडळ डिंगोरे ही पालखी एकोणीस तारखेला डिंगोरवरून या पालखीचं प्रस्थान झालं. अठरा तारखेला या पालखीची भव्य दिव्य अशी मिरवणूक डिंगोरमधून निघाली. ती मिरवणूक साईबाबा मंदिर साईधाम मोसी या ठिकाणी संध्याकाळी गेली. त्यानंतर एकवीस तारखेला सकाळी तिथून नऊ वाजता डिंगोर पालखीचं प्रस्थान होऊन ती पालखी आज या टायमाला आम्ही लॉन्स संगमनेर गणपती मंदिराच्या समोर या ठिकाणी दुपारी जेवणासाठी विघ्नहर्ता लॉन्समध्ये या ठिकाणी सगळे थांबलेलो आहोत. अतिशय सुंदर असा प्रवास, अतिशय शिस्त असा ही पालखी. या आमच्या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पालखी सगळ्या अख्ख्या पुणे जिल्ह्यात म्हणलं तरी हरकत नाही. ही पालखीमध्ये सर्व जे साईभक्त आहेत ते सर्वजण एका लाईनीमध्ये चालतात, एका लाईनीमध्ये जेवण करतात, एका लाईनीमध्ये सगळं नियोजन त्यांचं असतं. कुठेही घाण, गडबड, धिंगाणा, शिवीगाळ ह्या कुठल्याही गोष्टी करत नाहीत. कुठलंही व्यसन या पालखीमध्ये अलाउड नाही, कुठलंही काही करत नाहीत. अशी ही पालखी डिंगोरून निघते. ती तेवीस तारखेला शिर्डीमध्ये पोहोचून दर्शन करून परत सर्व साईभक्त आपल्या आपल्या ठिकाणी जाणार, असं आमचं भव्य दिव्य असं या ठिकाणी नियोजन आहे. पालखीमध्ये कमीत कमी चारशे साडेचारशे लोक, युवक, सगळ्यात जास्त नव्याण्णव टक्के युवकांचा सहभाग आहे. अशी ही पालखी आहे. अतिशय सुंदर असं सर्व युवकांच्या सहकार्याने ही पालखी दरवर्षी पार पडत असते. हे आमचं चौदा वर्ष आहे. धन्यवाद. ओके.